होणार नाही साहेब. त्याच ठिकाणी सॅम्पल कलेक्ट करून तिथे तुमच्या स्टँडर्ड मशीनवर हे करा ना, फास्ट करा ना.
फास्ट केलं पाहिजे, जागेवर केलं पाहिजे.
किंवा आपली जी पारंपरिक पद्धत आहे बर्गरची,
बरोबर.
गर्बर मशीनची, त्या पद्धतीवर कॅल्क्युलेट करून तिथे दूध का दूध, दूध का पाणी का पाणी करा.
ठीक आहे.
सिंपल आहे.
आम्ही बेसन कमिटी आहे ना, ऑलरेडी वजन मापतो त्याच्यामध्ये आहे. त्यांना स्पष्ट सूचना करतो, मिल्को टेस्टपासून चेक करा दररोज.
दुधाला प्रति लिटर 40 रुपयाचा दर मिळावा यासाठी दूध उत्पादक शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने राज्यभर आंदोलन सुरू आहे. कोतुळ येथे आंदोलनाचा 21वा दिवस आहे. नुकतीच कोतुळ ते संगमनेर प्रचंड ट्रॅक्टर रॅली संपन्न झालेली आहे. या पार्श्वभूमीवर आंदोलकांशी चर्चा करण्यासाठी आज संगमनेर प्रांत कार्यालय या ठिकाणी राज्याचे दुग्ध विकास आयुक्त आले. त्यांनी 3 तास आंदोलकांबरोबर चर्चा केली आणि प्रश्न समजून घेतलेले आहेत. प्रश्नांच्या बाबत काय तोडगा काढायचा याच्याबद्दल सुद्धा सविस्तर चर्चा झाली असून हा तोडगा काय असेल याची चर्चा ते दुग्ध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याबरोबर करतील. याबद्दलचे काही प्रस्ताव आम्ही त्यांना दिलेले आहेत. उदाहरणार्थ राज्यातलं 20 लाख लिटरचं दूध त्यांनी खरेदी करावं आणि सरकारने त्याची पावडर तयार करून वेगवेगळ्या कल्याणकारी योजनांच्या अंतर्गत ती सर्क्युलेट करावी. 1 तारखेपासून राज्यभर भेसळ विरोधी सप्ताह पाळून धाड मोहीम करून दुधाची भेसळ रोखावी. त्याचबरोबर 3.2 8.3 गुणवत्तेच्या आतील दुधाला 1 रुपयाचं डिडक्शन लागू केलंय ते हटवावं आणि अनुदान हे सरसगट सर्वांना द्यावं, असे वेगवेगळे उपाय आम्ही या चर्चेमध्ये सुचवलेले आहेत. मिल्कोमीटर आणि वजन काट्यात जी शेतकऱ्यांची लूट होते ती थांबवावी आणि पशुखाद्याचे दरसुद्धा नियंत्रित करावे याबद्दलची मागणीसुद्धा आज आम्ही केलेली आहे. या मागण्या ते दुग्ध विकास अधिकाऱ्यांच्या माध्यमातून दुग्ध विकास मंत्र्यांशी त्याची चर्चा होईल. त्यानंतर त्याचा लेखी प्रस्ताव हा आंदोलकांना दिला जाईल. तो मान्य असेल तरच आंदोलनाच्या बद्दल काय करायचं याचा पुनर्विचार आम्ही करू, अन्यथा हे आंदोलन आम्ही सुरू ठेवण्यावर ठाम राहणार आहोत. दुग्धविकास मंत्र्यांनी आजच्या मान्य केलेल्या मागण्यांच्या बद्दल सकारात्मक प्रतिसाद द्यावा अशा प्रकारचं आव्हान दूध उत्पादक शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने आज आम्ही केलेलं आहे. चर्चा सकारात्मक झाली, मात्र निर्णय झालेले नाही. लेखी प्रस्ताव आल्याशिवाय आणि त्यावर शेतकऱ्यांशी चर्चा केल्याशिवाय आंदोलन मागे घेतलं जाणार नाही.